नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका खूपच वेगळ्या पण तितक्याच रंजक स्रोतावर बोलणार आहोत.
हो, खरं तर मलाही ऐकून थोडं आश्चर्य वाटलं होतं.
हो ना, आपल्याकडे आहे एका एफ एम सी जी कंपनीच्या सेल्स ट्रेनिंग मॉड्यूलची स्क्रिप्ट, म्हणजे वितरकांच्या सेल्समनसाठी तयार केलेली एक स्क्रिप्ट.
बरोबर.
आता सेल्स म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? टार्गेट्स, डिस्काउंट्स आणि ते खूप असं जबरदस्त बोलणारे लोक.
हो, सतत फोनवर बोलणारे.
अगदी. पण या स्क्रिप्टमध्ये एक वाक्य आहे ज्याने माझं लक्ष वेधून घेतलं. त्यात म्हटलंय, जो दुकान रोज दिखती है उसी पर ग्राहक बिना सोचे चला जाता है.
हम्म.
म्हणजे जे दुकान रोज दिसतं तिथेच ग्राहक विचार न करता जातो. हे इतकं साधं वाक्य आहे, पण यातच कुठेतरी यशाचं सूत्र दडलंय असं वाटतं.
नक्कीच दडलंय. खरं तर या एका वाक्यात मानवी मानसशास्त्राचा एक खूप मोठा नियम लपलाय. आपण त्याला अम, काय म्हणतात त्याला, मीर एक्सपोजर इफेक्ट असं म्हणतो.
अच्छा.
म्हणजे एखादी गोष्ट वारंवार पाहिल्याने आपल्याला ती आवडू लागते, अधिक विश्वासार्ह वाटते.
हो, जाहिरातींसारखं.
अगदी. जाहिरात कंपन्या अब्जावधी रुपये याच एका तत्वावर खर्च करतात. पण गंमत अशी आहे की ही स्क्रिप्ट एका सामान्य सेल्समनला सांगते की तू स्वतःचा एक चालता बोलता ब्रँड कसा बनू शकतोस.
चालता बोलता ब्रँड.
हो, आणि तोही जाहिरातींवर एकही पैसा खर्च न करता.
हे खूपच मज्जेदार आहे. ही कल्पना समजून घेण्यासाठी स्क्रिप्टमध्ये आर्यन नावाच्या एका सेल्समनची गोष्ट दिली आहे आणि हा आर्यन हा आपल्या कल्पनेतल्या सेल्समनपेक्षा खूपच वेगळा आहे.
कसा?
तो आक्रमक नाहीये, जास्त बोलत नाही, ऑर्डरसाठी अजिबात मागे लागत नाही.
मग तो विक्री करतो कसा?
त्याची पद्धत अगदी साधी आहे. तो रोज ठरलेल्या दुकानांना भेट देतो, दुकानदाराला नमस्ते करतो, दोन मिनिटं विचारपूस करतो आणि पुढे जातो.
बस.
हो, फक्त एवढंच. सुरुवातीला तर मला प्रश्न पडला की अ, अशाने विक्री कशी होणार? याने तर टार्गेट पूर्ण होण्याऐवजी नोकरी जाईल असं वाटलं.
आणि हाच तो महत्वाचा मुद्दा आहे. इथेच अनेकांची चूक होते. आपण विक्रीला एका दिवसाची किंवा म्हणजे एका भेटीची गोष्ट समजतो.
हम्म.
आर्यनच्या कृतीतून ही स्क्रिप्ट आपल्याला ट्रान्झॅक्शनल सेलिंग आणि रिलेशनशिप सेलिंग यामधला फरक दाखवते.
अच्छा, ते काय असतं?
ट्रान्झॅक्शनल म्हणजे फक्त वस्तू देणं आणि पैसे घेणं, व्यवहार. पण आर्यन जे करत होता ते होतं रिलेशनशिप सेलिंग, नात्यांवर आधारित विक्री. त्याची खरी ताकद होती त्याच्या सातत्यात.
सातत्य.
हो. स्क्रिप्टमधले एक वाक्य बघा, वह हर गली की एक एक दुकान जानता था, भले ऑर्डर छोटा हो, रिश्ता पुरा. तो प्रत्येक दुकानदाराला ओळखत होता. ऑर्डर लहान असली तरी चालेल, पण नातं मात्र घट्ट होतं.
पण एक मिनिट थांबा.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, खूप आदर्शवादी वाटतं. पण आजच्या जगात जिथे सेल्समनवर महिन्याच्या टार्गेटचं इतकं प्रचंड दडपण असतं, तिथे आर्यनसारखी पद्धत, म्हणजे शांतपणे नाती जपत बसायची, ही खरंच व्यावहारिक आहे का?
बरोबर आहे प्रश्न.
कारण जोपर्यंत आर्यनचं नातं तयार होईल, तोपर्यंत दुसरा एखादा आक्रमक सेल्समन दबाव टाकून सगळा माल विकून मोकळा होईल. मग काय?
खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे हा. इथे आपल्याला दबाव आणि प्रभाव यातला फरक समजून घ्यावा लागेल.
ओके.
दबावाने तुम्ही एक किंवा दोन वेळा वस्तू विकू शकता, पण दुकानदार तुमच्यावर खुश नसेल. तो फक्त नाईलाजाने किंवा चांगला डिस्काउंट मिळाल्याने तुमचा माल घेईल.
हम्म, बरोबर.
पुढच्या वेळी तुमचा स्पर्धक एक रुपया जरी जास्त मार्जिन देत असेल, तर तो लगेच तिकडे जाईल. इथे लॉयल्टी शून्य आहे.
काहीच नाही.
या उलट आर्यन जे करत होता, तो प्रभाव निर्माण करत होता. रोजच्या भेटीमुळे, आदराने बोलण्यामुळे हळूहळू दुकानदारांच्या मनात त्याच्याबद्दल एक विश्वास निर्माण झाला.
अच्छा.
यालाच मार्केटिंगच्या भाषेत टॉप ऑफ माइंड अवेअरनेस म्हणतात. जेव्हा दुकानदाराला माल संपल्यावर ऑर्डर द्यायची आठवण येते, तेव्हा त्याच्या डोक्यात पहिलं नाव कोणाचं येतं?
आर्यनचं.
बरोबर. का? कारण आर्यन रोज दिसतो. त्याने जाहिरातींवर पैसे खर्च न करता स्वतःच्या उपस्थितीने दुकानदारांच्या मनात ही जागा निर्माण केली. वेळ लागतो, पण एकदा का हा प्रभाव निर्माण झाला
की तो दीर्घकाळ टिकतो.
अगदी. यातून कस्टमर लाईफटाईम व्हॅल्यू वाढते. तो दुकानदार मग आयुष्यभरासाठी तुमचा ग्राहक बनतो.
म्हणजे ही एक प्रकारची गुंतवणूक आहे. दबावामुळे लगेच परतावा मिळतो, पण तो तात्पुरता असतो. तर प्रभावाची गुंतवणूक दीर्घकाळ टिकणारा आणि अधिक मोठा परतावा देते.
बरोबर.
आर्यनच्या कथेवरून मला एक मोठा प्रश्न पडतो. हा नियम फक्त एका सेल्समॅन पुरता मर्यादित आहे की यामागे काही असं सार्वत्रिक तत्व आहे?
नक्कीच आहे. यामागे खूप मोठं सार्वत्रिक तत्व आहे. स्क्रिप्टमधलंच एक वाक्य हे सांगतं, बाजार में पकड जोर से नहीं बनती, लगातार दिखने से बनती है.
बाजारात तुमची पकड ताकदीने नाही, तर सतत दिसत राहिल्याने बनते.
हा विक्रीलाच नाही, तर ब्रँडिंग, राजकारण, अगदी आपल्या वैयक्तिक संबंधांनाही लागू होतं. जो मित्र सतत संपर्कात असतो, त्याच्यावर आपला जास्त विश्वास बसतो की नाही?
हो, अगदी खरंय. जो ब्रँड सतत चांगल्या संदर्भात दिसतो, तो आपल्याला आपलासा वाटतो.
बरोबर.
पण सतत दिसणं म्हणजे सतत काहीतरी विकण्याचा प्रयत्न करणं नाही, बरोबर? कारण तसं केलं तर लोक त्रासतील.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच स्क्रिप्टमध्ये अखंड ज्योतीचा एक सुंदर संदर्भ वापरला आहे.
अखंड ज्योत.
हो. त्यात म्हटलंय, सच्चा प्रभाव शोर से नहीं, निरंतर सद्भाव से बनता है. खरा प्रभाव हा गोंगाट करून, जाहिरातबाजी करून निर्माण होत नाही.
हम्म.
तो अखंड तेवणाऱ्या दिव्याप्रमाणे शांत पण सातत्यपूर्ण सद्भावनेतून निर्माण होतो. ती अखंड ज्योत म्हणजे आर्यनची रोजची न चुकणारी भेट. त्या भेटीत मागणी नव्हती.
फक्त सद्भावना होती.
हो, फक्त सद्भावना.
निरंतर सद्भाव हा शब्द खूप वजनदार आहे. जेव्हा मी सद्भाव हा शब्द ऐकतो, तेव्हा मला प्रामाणिकपणा आणि मदत करण्याची वृत्ती असं काहीतरी वाटतं. पण सेल्सच्या जगात, जिथे सगळं टार्गेटवर आणि कमिशनवर अवलंबून असतं, तिथे हा सद्भाव कसा टिकवायचा? तो दिखावा ठरणार नाही का?
हा धोका नेहमीच असतो, पण खरा सद्भाव म्हणजे काय? विक्रीच्या संदर्भात बोलायचं झालं तर याचा अर्थ आहे दुकानदाराच्या व्यवसायाची खरोखर काळजी करणं.
ओके.
त्याला कोणती वस्तू विकल्याने जास्त फायदा होईल, कोणती वस्तू त्याच्या ग्राहकांना आवडेल याचा विचार करणं. फक्त आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी न वापरणारा माल त्याच्या गळ्यात न मारणं.
हम्म.
आर्यन जेव्हा रोज नमस्ते करून विचारपूस करायचा, तेव्हा तो एक संदेश देत होता, मी तुमच्यासोबत आहे, तुम्हाला काही लागलं तर मी उपलब्ध आहे. हाच तो सद्भाव.
म्हणजे ही भावना कृतीतून सातत्याने दिसली पाहिजे.
बरोबर. तेव्हाच समोरच्याला तुमचा प्रामाणिकपणा जाणवतो आणि मग विश्वास निर्माण होतो, जो केवळ आकड्यांच्या पलीकडचा असतो.
ठीक आहे, म्हणजे उपस्थिती महत्वाची आहे, पण ती कोणत्या भावनेने आहे हे त्याहूनही महत्वाचं आहे. पण एक प्रश्न आहे, समजा आर्यन ज्या वस्तू विकतोय त्यापेक्षा स्पर्धकाची वस्तू खूपच चांगली असेल किंवा स्वस्त असेल, तर मग नुसती उपस्थिती आणि सद्भाव पुरेल का?
तर? हो.
नाही, नक्कीच नाही. हे समजून घेणं महत्वाचं आहे की नातं किंवा उपस्थिती ही खराब उत्पादनाची किंवा किमतीची भरपाई करू शकत नाही.
बरोबर.
जर तुमचं उत्पादनच स्पर्धेच्या तुलनेत खूप मागे असेल, तर कितीही चांगली नाती असली तरी व्यवसाय होणार नाही.
पण
पण पण जर उत्पादन आणि किंमत जवळपास सारखी असेल, जे एफ एम सी जी क्षेत्रात अनेकदा असतं, तेव्हा नातं आणि विश्वास हाच निर्णायक घटक ठरतो.
अच्छा.
दुकानदार विचार करतो की दोन्ही साबण सारखेच आहेत, पण आर्यन मला चांगली सेवा देतो, वेळेवर माल पोचवतो आणि महत्त्वाचं म्हणजे तो माझ्या सुखदुःखात सहभागी होतो. मग मी दुसऱ्याकडून का घेऊ? इथे आर्यनचा प्रभाव कामाला येतो. बरोबर. म्हणजे हे टायब्रेकर म्हणून काम करतं. छान. आता स्क्रिप्टच्या पुढच्या भागाकडे येऊया, जिथे सेल्समनला काही प्रश्न विचारून आत्मपरीक्षण करायला लावलंय.
हं.
त्यातला पहिला प्रश्न आहे, क्या आपकी हर गली में पहचान है? क्या कोई दुकान ऐसी है जहां आप नहीं पहुंचते?
तुमची तुमच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक गल्लीत ओळख आहे का? असं एखादं दुकान आहे का जिथे तुम्ही पोहोचत नाही?
हे प्रश्न वरवर साधे वाटले तरी सेल्सच्या भाषेत हे मार्केट कव्हरेज आणि पेनिट्रेशन यावर बोट ठेवतात.
म्हणजे?
अनेकदा ऐंशी वीसचा नियम लागू होतो. सेल्समन आपलं ऐंशी टक्के लक्ष वीस टक्के मोठ्या दुकानांवर केंद्रित करतात, कारण तिथून जास्त व्यवसाय मिळतो.
हो, हे तर खरंय.
पण त्यामुळे अनेक लहान किंवा आडवळणारी दुकानं सुटून जातात.
हे प्रश्न त्या सुटलेल्या संधींकडे लक्ष वेधतात. कदाचित त्या छोट्या दुकानात आज ऑर्डर लहान असेल, पण उद्या तो मोठा होऊ शकतो.
किंवा अशी दहा छोटी दुकानं मिळून एका मोठ्या दुकानाइतका व्यवसाय देऊ शकतात.
अगदी. पण यातला पुढचा प्रश्न जास्त विचार करायला लावणार आहे. अगर आप न जाएं तो क्या कोई और जाएगा? जर तुम्ही त्या दुकानात गेला नाहीत तर तिथे कोणीतरी दुसरा जाईल का?
हा थेट स्पर्धेकडे बोट दाखवतो.
हो.
बरोबर. निसर्गाचा नियम आहे व्हॅक्यूम, म्हणजे रिकामी जागा जास्त काळ टिकत नाही. तुम्ही निर्माण केलेली रिकामी जागा भरायला तुमचा स्पर्धक नेहमीच तयार असतो.
तुमची एक दिवसाची अनुपस्थिती ही तुमच्या स्पर्धकासाठी संधी असते.
अगदी. त्यामुळे सातत्य हे केवळ संबंध बनवण्यासाठी नाही, तर आपलं स्थान टिकवण्यासाठी आणि स्पर्धकाला दूर ठेवण्यासाठीही गरजेचं आहे.
हम्म.
पण मला तुम्हाला एक विचारायचं आहे, आजच्या डिजिटल युगात ही प्रत्येक गल्लीत पोहोचण्याची कल्पना कशी लागू होईल? ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या काळात उपस्थिती म्हणजे नेमकं काय?
खूपच चांगला प्रश्न आहे. मला वाटतं माध्यम बदललंय, पण तत्व तत्व तेच आहे. गल्ली आता कदाचित व्हॉट्सॲप ग्रुप, फेसबुक पेज किंवा ईमेल इनबॉक्स झालीय.
बरोबर.
आणि उपस्थिती म्हणजे फक्त जाहिरात नाही, तर ग्राहकांना उपयुक्त माहिती देणारे मेसेजेस पाठवणं, त्यांच्या प्रश्नांना लगेच उत्तर देणं.
त्यांच्या फीडबॅकची नोंद घेणं.
हो. डिजिटल जगातला नमस्ते म्हणजे कदाचित एक उपयुक्त ब्लॉग पोस्ट किंवा एक माहितीपूर्ण व्हिडिओ असू शकतो. गोंगाट न करता ग्राहकाच्या इनबॉक्समध्ये शांतपणे पण सातत्याने, सद्भावने उपस्थित राहणं.
हे आजच्या काळातलं अखंड ज्योत मॉडेल असू शकतं.
अगदी.
अगदी अचूक. तुम्ही माध्यमांतराला सुंदरपणे स्पष्ट केलं आणि हेच आपल्याला स्क्रिप्टच्या अंतिम संदेशाकडे घेऊन जातं.
तो संदेश आहे,
Sales बढ़ाने के लिए हर जगह जाना जरूरी नहीं, लेकिन जो जगह है वहां पहुंचना जरूरी है.
विक्री वाढवण्यासाठी जगातल्या प्रत्येक ठिकाणी जाण्याची गरज नाही, पण जे तुमचं निश्चित कार्यक्षेत्र आहे,
जी तुमची जागा आहे, मग ती भौगोलिक असो वा डिजिटल,
तिथे मात्र शंभर टक्के पोहोचणं आवश्यक आहे. Quality over quantity.
हो, शंभर ठिकाणी अर्धवट पोहोचण्यापेक्षा आपल्या निश्चित केलेल्या दहा ठिकाणी परिपूर्ण पोहोचणं जास्त महत्वाचं. आणि स्क्रिप्टचं शेवटचं वाक्य यावर शिक्कामोर्तब करतं.
कोणतं?
जहां आप पहुंचते हैं, वहीं से आपकी बिक्री शुरू होती है.
तुमची विक्री तिथेच सुरू होते जिथे तुम्ही पोहोचता.
हो, जिथे तुमची उपस्थितीच नाही तिथे तुमची विक्री शून्य आहे. हे इतकं साधं आणि मूलभूत सत्य आहे की आपण अनेकदा ते विसरून जातो.
मोठ्या स्ट्रॅटेजीच्या मागे लागतो आणि पायाच कच्चा ठेवतो.
बरोबर. आर्यनच्या कथेचा सार हाच आहे की आधी आपला पाया, आपलं कार्यक्षेत्र मजबूत करा.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आजच्या चर्चेतून आपण शिकलो की विक्री ही केवळ आकड्यांची किंवा टार्गेटची शर्यत नाहीये.
नाही.
ती मानवी संबंध, विश्वास आणि सातत्य यावर उभी असलेली एक इमारत आहे. आर्यनच्या उदाहरणाने दाखवून दिलं की शांत पण नियमित उपस्थिती ही आक्रमकतेपेक्षा जास्त प्रभावी ठरू शकते.
आणि हेही लक्षात घेतलं की ही पद्धत कदाचित सुरुवातीला हळू वाटेल, पण ती दीर्घकाळ टिकणारा विश्वासू ग्राहक वर्ग तयार करते.
बरोबर.
खरा प्रभाव हा गोंगाटाने नाही, तर अखंड ज्योतीप्रमाणे शांत, सातत्यपूर्ण आणि सद्भावनेने केलेल्या प्रयत्नांमधून निर्माण होतो. आणि ही गोष्ट फक्त विक्रीलाच नाही,
तर जीवनातील प्रत्येक क्षेत्राला लागू होते.
हो, जिथे कुठे आपल्याला विश्वास निर्माण करायचा आहे.
नक्कीच. आणि नेहमीप्रमाणे आपण आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार करायला लावणारा प्रश्न सोडून ही चर्चा संपवूया.
हं.
विचार करा की आपल्या व्यावसायिक किंवा वैयक्तिक जीवनात अशी कोणती गल्ली किंवा असे कोणते क्षेत्र आहे जिथे आपण सोपं किंवा मोठं काम करण्याच्या नादात पोहोचतच नाही? अशी कोणती दुर्लक्षित संधी आहे जिथे फक्त सातत्याने पोहोचल्यामुळे एक मोठा सकारात्मक बदल घडू शकतो? यावर नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.